नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आपण आहे ना अस्तरच्या ब्लाऊजची संपूर्ण शिलाई कशी करायची ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, अस्तर आणि मेन कपडा अगोदर जेव्हा ब्लाऊज शिवायचा असतो त्या अगोदर आपल्याला जोडून घ्यायचा असतो. बऱ्याच मैत्रिणी तो न जोडताच ब्लाऊज शिवतात, पण मग ब्लाऊजची त्यानंतर फिनिशिंग ही म्हणजे ब्लाऊज खराब होतो कधी कधी. तर तसं नाही करायचं. अस्तर आणि मेन कपडा हा व्यवस्थित जोडून घ्यायचा आणि मग नंतरून ब्लाऊजची शिलाई करायची, म्हणजे प्रॉपरली आपली शिलाई येते आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण व्यवस्थित येते. तर इथं बघा, आता मी अस्तर जोडून घेतलेला आहे, ह्या कटोरीला पण अस्तर जोडलेला आहे. त्यानंतर बाकीच्या पार्टला पण अस्तर आपण लावून घेऊ. तर अस्तर लावताना आता इथं ही कटोरी आहे, कटोरीला वरच्या साईडनी अस्तर अस्तर लावून घ्या. क्रॉसपट्टी आहे आणि क्रॉसपट्टीला वरच्या साईडनी शिध्या बाजूनी अस्तर लावायचा, तो आतमध्ये दुमडून त्याच्यावरून अशी दापटीप मारून घ्यायची आणि उरलेला जो कपडा असतो, जो जास्तीचा आपण कट करतो, तो व्यवस्थित कट करून काढायचा. तर ह्या अशी पद्धत जर वापरली तर तुमचा ब्लाऊज हा कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो आणि दिसायला पण खूप सुंदर असा दिसतो. कुठंही दाग धागेदोरे वगैरे असे राहत नाही, फिनिशिंग व्यवस्थित येते. तर मग अशा पद्धतीने स्टिच करत जायचं. तर बघा, इथं बघता बघता आपण आहे ना क्रॉसपट्टीला अस्तर लावून झालेला आहे. आता आपण मुंढ्याला अस्तर लावून घेऊ. तर बघा, जेव्हा आपण कपडे काढतो ना तेव्हा उलट्या बाजूने काढायचे, म्हणजे जो मेन फॅब्रिक आहे तो काढल्यानंतर आणि लगेच अस्तर जॉईंट व्यवस्थित करून घ्यायचं. जर तुम्हाला अशा पद्धतीने अस्तर जॉईंट करता येत नसेल तर तुम्ही सेफ्टी पिना लावून आणि मग नंतरून जॉईंट करायचा. आता मला सवय असल्यामुळं मग मी डायरेक्टली असा जॉईंट करते आणि पिना लावल्या तर मग कसा अस्तर आणि मेन कपडा व्यवस्थित राहतो, कुठेही ताणला खेचला वगैरे जात नाही किंवा घड्या चुन्या वगैरे पडत नाही. तर त्याच्यामुळं मग ना पिना लावून तुम्ही जोडत चला जर नवीन शिकणारे असाल तर. तर बघा, आता आपल्या दोन्ही साईडच्या मुंड्याला अस्तर लावून झालेला आहे. बऱ्याच मैत्रिणींच्या लक्षात येत नाही, कारण दोन तीन वेळेस जरी क्लास करून तरी त्यांच्या लक्षात येत नाही का ब्लाऊज कसा स्टिच करायचा. तर बघा, जेव्हा आपण कोणतंही काम अगदी मनापासून करू ना तर ते काम तेव्हाच व्यवस्थित होतं, जेव्हा आपण कुठलंही काम अगदी मनापासून करतो असं. तर बघा, आता आपलं पूर्ण अस्तर लावून झालेलं आहे. तर आता अशा पद्धतीने आपल्याला पुढचे पार्ट जॉईंट करायचे आहेत मुंडा. तर बघा, इथं मी एका साईडनी कटोरी आणि मुंड्याचा भाग हा जोडून घेते आहे. तर बघा, जोडता जोडता डबल टिप मारायला अजिबात विसरायचं नाही. बघू शकता तुम्ही प्रॉपरली व्यवस्थित असा जोडून झालेला आहे. त्याच्यानंतर लगेच दीड इंचावरती टक्स मारून घ्यायचा आणि मग लगेच आपल्याला क्रॉसपट्टी लावून घ्यायची खालून. जर अस्तर लावून झाला तर स्टी शिवायला अजिबात वेळ नाही लागत. आणि क्रॉसपट्टी कशी लावायची हे मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे. तरी पण बघा इथं आता लाईट गेली होती म्हणून मग मी थोडा वेळ थांबले आणि लाईट आल्यानंतर परत व्हिडिओ काढला. तर बघा इथं क्रॉसपट्टीला पण अशा पद्धतीने डबल टिप मारून घ्यायची आणि मग नंतरून म्हणजे कसं तुम्हाला ओव्हरलॅप करायची गरज पडत नाही. आणि मग जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवताना तेव्हा ओव्हरलॅप करा क करायच्या वेळेस तो हा आपला जास्तीचा वेळ वायाला जातो. कमीत कमी वेळामध्ये ब्लाऊज कसा शिवायचा नेहमी आपण हे बघत असतो. तर त्याच्यामुळं मग आता बघू शकता तुम्ही आपला पुढचा पार्ट जवळजवळ कटोरीचा हा जॉईंट झालेला आहे. आता इथं बटन लावायचं आहे, त्यांनी मला बटन लावायला सांगितलेले आहेत. तर बघा बटन लावायच्या वरच्या बाजूची ज्या बाजूने आपण बटन लावतो त्या बाजूची पट्टी ही वरच्या साईडने येते. तर इथं असं व्यवस्थित दीड ते दोन इंचाची पट्टी घेऊन घ्यायची आणि मग नंतरून दुमडून ही बघा अशा पद्धतीने वरच्या साईडने लावून घ्यायची आणि मग दाब टीप देऊन दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आणि उरलेला कपडा असा कट करून टाकायचा. तर बघा एका साईडची आपली प्रॉपरली कटिंग झाली म्हणजे शिवून झालेलं आहे. आता आपण पायपिंग करून घेऊ. तर पायपिंग करताना मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये किंवा प्रत्येकी व्हिडिओमध्ये सांगत असते की पायपिंग करण्याची पट्टी ही तिरकी कापायची, म्हणजे जी आपली पायपिंग करण्याची जी फिनिशिंग असते ती प्रॉपरली आणि व्यवस्थित येते. तर इथं मी आता तुम्हाला दाखवते बघा, खूप सुंदर असा गोलाकार आला पाहिजे आपल्या पायपिंगचा, म्हणजे जेणेकरून आपला जो कस्टमर आहे तो टिकून राहतो. जर आपलं काम जर व्यवस्थित असेल तर कस्टमर टिकून राहतो. म्हणून कुठलंही काम करताना व्यवस्थितरित्या करायचं, थोडं हळू करायचं करायचं पण. तर बघू शकता आपली पायपिंग किती सुंदर अशी आलेली आहे. आता हा एक साईडचा पार्ट म्हणजे पूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपण दुसरा पण पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला पाठीमागचा गळा शिवायचा आहे. तर मग हे दोन्ही पार्ट जॉईंट झालेले आहेत. तर आता पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. तर मला वाटतं पाठीमागचा गळा हा साडेआठ ते नऊ इंचचा आहे, मला वाटतं साडेआठ इंचचा घेतलेला आहे, कारण हा तीच छातीचा माप आहे. तर मग बघा आता इथं त्यांनी मला सांगितलं की तुमच्या याच्यानुसार गळे घ्या, तुम्हाला आवडतील तसे शिवून द्या म्हणे, कारण नवीनच हा कस्टमर आहे माझ्याकडं. तर मग बघा असं आखून घ्यायचा गळा आणि नंतर मग फोल्ड करून तो उमटवून घ्यायचा दुसऱ्या बाजूवरती आणि मग नंतरून जो मेन कपडा आहे त्या मेन कपड्यावरती ठेवून त्याला पिना व्यवस्थित लावून घ्यायच्या.
आणि मग नंतरून शिलाई करून घ्यायची. तर बघा इथं व्यवस्थित कुठंही म्हणजे असं कमी जास्त वगैरे झालं नाही किंवा घडी वगैरे नाही राहिली पाहिजे, असं व्यवस्थित बघून घ्यायचं आणि पिना लावून घ्यायच्या. म्हणजे जी गळ्याची आपली फिनिशिंग ना ती प्रॉपरली येते आणि गळा पाहिजे तसा जो आखलेला आहे त्याच पद्धतीने गळा हा आपला तयार होतो. तर बघा इथं मी आता गळा तुम्हाला बिना कॅनव्हासचा दाखवणार आहे. तर जे आखलेलं आहे त्या आखलेल्या याच्यावरती आपल्याला डीप मारून घ्यायचे आहे आणि मग नंतरून जो मधचा भाग आहे गळ्याचा तो कट करून घ्यायचा आहे, कारण आपण या गळ्याला दापटीप मारणार आहोत म्हणून. तर बघा इथं मग व्यवस्थित असं थोडं अंतर ठेवून आणि मग नंतरून गळ्याची कटिंग करायची आहे आणि मग नंतरून छोटे छोटे कट मारून घ्यायचे व्यवस्थित, कारण आपल्याला दुमडून त्याच्या दापटीप मारायची आहे. पिना वगैरे व्यवस्थित काढून घ्यायच्या आणि अस्तर हा येतो अस्तर आतमध्ये. आता गळा स्टिच करताना सीध्या बाजूने अस्तर ठेवायचा आणि मग नंतरून शिलाई मारून झाल्यानंतर आतमधच्या बाजूने तो अस्तर गेल्यानंतर मग वरतून व्यवस्थित प्रेस करून म्हणजे हातानेच प्रेस करायची आणि मग नंतरून त्याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. तर जर तुम्हाला कॅनव्हास लावायचा असला तर तुम्ही कॅनव्हास पण लावू शकता, पण मग ह्या अर्जंट ब्लाऊज मला द्यायचे होते त्याच्यामुळे मग मी कॅनव्हास वगैरे नाही, कारण एकदम कमी वेळामध्ये मी हा ब ब्लाऊज कट केला आणि खूप कमी वेळामध्ये शिवून पण झाला माझा. तर मग बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मेन कपडा आणि अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा, म्हणजे फेस टू फेस आपले दोन्ही जे कपडे आहेत ते व्यवस्थित बसले पाहिजे अशा पद्धतीने. तर बघू शकता आता आपला प्रॉपरली कपडा हा जोडून झालेला आहे, पाठीमागचा भाग आहे हा. आणि तीच छातीचं माप जर तुम्हाला माहीत नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता. तीच छातीच्या मापाची पेपर पॅ पेपर कटिंग पण मी टाकलेली आहे. आता ते खूप अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत त्याच्यामुळं मग ती सापडती नाही, तर तुम्ही चेक करून बघा. आणि जर सापडली लिंक तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते ती लिंक. बघा आता मग टक्स टाकून घ्यायचे पाठीमागती पाठीच्या भागावरती साडेचार इंचाचे साडे साडेतीन इंचाचे टक्स मारायचे तीच छातीच्या मापाला. म्हणजे हा माप फक्त तीच छातीचा आहे, पण त्याची फिटिंग प्रॉपरली अठ्ठावीस छातीच्या मापावरती केलेली आहे मी. तर मग असे टक्स मारून टक्स मारताना वरती कैचीने दोरा तोडायचा नाही, तो लॉक व्यवस्थित करून खाली नंतर तोडायचा. तर बघा मग आता आपण इथं पट्टी लावून घेणार आहोत.
पाठीमागची, तर ती दीड ते दोन इंचाची पट्टी घ्यायची आणि एका साईडने व्यवस्थित दुमडून घ्यायची आणि मग शिध्या बाजूवरती ठेवून शिध्या बाजूवरती ठेवून आणि मग आतमधच्या बाजूवरती आतमध्ये फोल्ड करून वरतून दापटीप मारून घ्यायची. तर बघा, बोलता बोलता आपला पाठीमागचा भाग पूर्ण हा व्यवस्थित शिवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसतोय हा ब्लाऊज पीसच खूप सुंदर आहे त्याच्यामुळं. तर मग आता आपण याला गळ्याला अशा लेस लावून घेणार आहोत. तर बघा, तुम्हाला जे आवडेल किंवा कस्टमरला जे आवडेल ती लेस तुम्ही लावू शकता. आता इथं मी ह्या कस्टमरने मला सांगितलं का ताई तुम्हाला जसा गळा शिवायता येईल तसा शिवा, कारण हे त्यांना नवरात्रीसाठी ही साडी घालायची आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी खूप म्हणजे याच्याने सांगितलं का माझे ब्लाऊज लवकर तयार करून द्या. अगोदर त्या एकच बोलल्या, पण मग नंतरून बोलल्या की मला दोन्ही पण ब्लाऊज तयार करून द्या म्हणून. मग कसं आपला थोडासा ताळमेळ चुकतो, कारण बरेचसे गिराईक हे आलेले असतात आणि प्रत्येकाला लगेचच शिवून पाहिजे असतं. तर मग बघा, लेस पण लावताना लेसला जर ब्रॉड लेस असली तर मग डबल टिप मारायला विसरायचं नाही. डबल टिप मारली की मग त्या लेसची फिनिशिंग आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण व्यवस्थित आणि दिसायला पण छान वाटतं. असं बघू शकता आता तुम्ही किती सुंदर असा गळा आलेला आहे. तर मग आता बघा, मी इथं तुम्हाला लटकन तयार करून दाखवते अशा पद्धतीने चौरस घेऊन आणि इथं असं दुमडून. आता बरेचसे हे ट्रेंड निघालेले आहेत लटकनचे वेगवेगळे. तर बघा, मी आता असा लटकन अगोदर एक तयार केला, मग नंतर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू म्हणून. आता बघू शकता बघा किती सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. दोन्ही पण सेम टू सेम तयार झालेले आहेत. तर आता मग आपण पहिले बाकीचे पार्ट जोडून घेऊ आणि मग नंतरून आता मागचा पुढचा पार्ट जोडून विथ बाई जोडून घेऊ. तर बघा, असं ठेवून घ्यायचं अगोदर. तुम्हाला पिना लावायच्या तर तुम्ही पिना पण लावू शकता, पण मग काही ठराविक अंतरावर असं शोल्डरला टिपा मारून घ्यायच्या व्यवस्थित आणि उरलेला भाग जो आहे तो व्यवस्थित कट करून टाकायचा. फक्त मागची पुढची बाजू व्यवस्थित जॉईंट करायची आणि उरलेला भाग असा कट करून टाकायचा. आता बघू शकता, आता शिध्या बाजूने आपण करून घेऊ आणि जर अशा पद्धतीने आला पाहिजे आपली फिनिशिंग व्यवस्थित, म्हणजे ब्लाऊज दिसतानाच व्यवस्थित दिसला पाहिजे. तर इथं बघा, इथं थोडा माझ्याकडून एक्स्ट्रा घेतलेला होता, तर तो मी भाग कट करून टाकते, म्हणजे कसं दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित दिसतील. आता बघा, बाहीला मी अस्तर लावून घेतलेला आहे. तर बाही बघा, जिथून छोटी बाजू असते ती पुढं जोडायची असते. तर मी नेहमी शोल्डरपासूनच बाही जोडत असते. कुठलीही बाही असो, छोटी असो मोठी असो, मी शोल्डरपासून जोडते. म्हणजे माझी बाही ही प्रॉपरली एकदम कुठल्याही मापाला एकदम व्यवस्थित बसते. तर मी अशीच बाही जोडत असते. जर तुम्ही कशी जोडत असाल मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि बाहीला पण डबल टिप मारून घ्यायला विसरायचं नाही. तर बघा, बघू शकता आपली प्रॉपरली अशी शिलाई आलेली आहे आणि कुठंही म्हणजे जो काखेतला घेर आहे तो पण अजिबात खालीवर किंवा ती शिलाई खालीवर झालेली नाही, एकदम प्रॉपरली शिलाई आलेली आहे. आता इथं दोरे निघाले होते, ते दोरे मी कट करून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही इथं व्यवस्थित शोल्डरपासूनच जॉईंट करून घ्यायची. दोन्ही साईडच्या बाह्या जवळजवळ आपल्या या जोडून झालेल्या आहेत, राहिलेली आहे फक्त आपली फिटिंग आणि नॉट लावायची राहिलेली आहेत. तर आजचा व्हिडिओ माझा एवढाच आहे. तर बघा इथं बाहीला नेहमी कुठलेही पार्ट जर आपण डबल जोडत असाल तर त्या पार्टला डबल टिप मारायला अजिबात विसरायचं नाही, सिंगल टिप अजिबात मारायची नाही, डबलच टिप मारायची. तर मग बघू शकता आता इथं आपण दोन्ही बाजूनी इथं मग कच्ची टिप मारून घ्यायची, कारण फिटिंग ही आपल्याला आतमधच्या बाजूने करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आतमधच्या बाजूने करायचे आहे. तर फिटिंग करताना बिन जर तुम्हाला ब्लाऊज दिला असेल किंवा तुमच्याकडे जर माप काढलेला असेल तर अगोदर टिक मार्क करून घ्यायची आणि मग नंतर फिटिंग करून घ्यायची. आणि काही ठराविक अंतरावरती आपल्याला ती शिलाई मारायची असते. तर बघा इथं एका साईडची आपली फिटिंग झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडनी पण फिटिंग करून घेऊ. आता इथं बघू शकता तुम्ही साडेपाचची फिटिंग आहे, कमर पण साडे कमराला पण साडेचारची फिटिंग आहे, म्हणजे खूप छोटं माप आहे. इथं बघू शकता अशी फिटिंग करायची. आणि मग ती फिटिंग केल्यानंतर जेव्हा आपण आखतो ना, त्या आखून झाल्यानंतर तिथून मग आतमध्ये काय ठराविक अंतरावरती टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून त्यांची जर तब्येत कमी जास्त झाली तर त्या शिलाई उसवून ते ब्लाऊज वापरू शकतील ह्या हेतूने. तर बघा बघता बघता आपला ब्लाऊज हा प्रॉपरली खूप छान आणि सुंदर असा शिवून झालेला आहे. तर बघू शकता आता आपल्याला फक्त नॉड लावून घ्यायचे आहे. तर मी आता नॉड लावून घेते. खूप छान असे लटकन पण तयार केलेले आहेत. आता नॉड लावून घेऊ. काही ठराविक म्हणजे जर लक्षात नाही आलं तर दोन इंचावरती आपल्याला नॉड लावायचे असतात, दीड ते दोन इंचावरती. आणि नॉट लावताना व्यवस्थित लॉक करायची, जेणेकरून जेव्हा आपण ब्लाऊज घालू तेव्हा तो नॉट निघली नाही पाहिजे. अशा पद्धतीने एकच शिलाई नाही मारायची नॉटवरती, पण डबल टिबल मारून घ्यायची. तर बघा आता आपली ब्लाऊजची शिलाई ही प्रॉपरली जवळजवळ होतच आलेली आहे.
दोन्ही पण नॉडला आता लावून झालेले आहेत. आता फक्त मला बटणं लावायचे आहेत आणि विथ काजे करायचे आहेत. बघा कमीत कमी वेळामध्ये कसा ब्लाऊज शिवून झाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला.